हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर निघाले आहे आज पाटसच्या बाजारला. तर आबांचं काय चाललेलं आहे आमच्या इथं? तर आबांचं चालले बारीक पोराने मोबाईलमध्ये बघायचं काम. आबा, आबांना झालाय चांगला कुळकुळ आता मोबाईलचा, आहे का नाही? झोपीतनं उठल्या तसं मोबाईल चालू केलाय. आणि आमच्या आजीबाई बसलेल्या आहेत तिथं. आजीबाई अय. आणि दाजींची झालेली आहे गाडी चालू नेहमीच. आणि बघा आमची सुकन्या काय करती. बघा, माझी कन्या तुळशीपाशी सारून काढते. बाई किती दिवस झाले. ताई तुला कुणी शिकवलं सारवायला?
कोणी कोणी
हा बघा माझी ताई काढती सारवून. उद्या गुढीपाडव्याची तयारी चालली पाडव्याची. आमची ताई बघा इथं आहे तुळस आणि इथं तिथं सारवायचं चाललंय. काय म्हणतात ना, कोणी आईच्या पोटात शिकून येत नाही.
मला इथं पेंट केलं, इथं पेंट केलं, इथं पेंट केलं.
आणि इथं किती छान पेंट केलाय कलरचा बाळा वृंदावनाला. काय आमची ताई, ताई तुला कोणी शिकवलं ग?
कुणी नाही.
तरी आमची ताई सारून काढते, दिवाळीला काढती. शेण कुठून आणलं बाळा?
श्रेयाची.
शेणाचा सडा हा शुभ संकेत असतात आहे ना? शुभ काय म्हणतात ते ताई?
शुभ संकेत असतात काहीतरी.
नाही नाही, काय म्हणतात, आनंदाचं प्रतीक म्हणजे.
म्हणजे गौमाताच्या पोटातनं जे शेण येतं ते तुळशीपाशी किंवा आपण जिथं सारवलं ना की चांगलं असं हे.
हा अंगणामध्ये हा काय म्हणजे ते काय म्हणतात ते मला पण आता माहिती नाही, पण शुभ शुभ कार्याचं प्रतीक म्हणायचं थोडक्यात. आणि असं तिने रेष आखून घेतलेली आहे म्हणजे चौकोन येण्यासाठी. तर जाऊ का ताई बाजारला?
मला नेणारच आहे तू.
तर ताईंनो दादांनो आत्ताच पोचलेले आहे बाजारामध्ये. तर आले आले चालू झालं गिऱ्हाईक, कारण उन्हाचं गिऱ्हाईक काय येत नाही पाठीमागं म्हटल्याप्रमाणे खूप म्हणजे. आणि घरून निघतानाच मी 4च्या पुढं निघत असते, कारण प्रचंड ऊन आहे. छत्री जरी निघली तरी नेली तरी उन्हाच्या झळया खूप लागतात, त्याच्यामुळं जरा उशिरा गेलेलं बरं पडतं. कारण एरवी लवकर जाऊन वाटच बघावं लागते गिऱ्हाईकाची. नेमकं गिऱ्हाईकाच्या टायमिंगला गेलं म्हणजे गिऱ्हाईकसुद्धा होतं आणि माल पण लवकर संपल्या जातो आणि आपण घरीसुद्धा लवकर येतो. तर तुम्ही म्हणता आज पूनमताईंनी बऱ्याच दिवसातनं बाजारचा व्हिडिओ दाखवला, कारण आता तुम्ही पण कंटाळला असाल घरचं रुटीन, घरचे व्हिडिओ बघून बघून. त्याच्यामुळे म्हटलं आज थोडंसं वेगळं बाजारातला व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. आपल्या <clears throat> मालाला मटकीला म्हणजेच गिऱ्हाईक असतं का नाही हे पण माझ्या ताईदादांना दाखवावं म्हणून हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर चला आता थोडा थोडा माल राहिलेला आहे. अगदी आता 5:30 वाजून गेलेले आहेत. गिऱ्हाईकाची लगबग चालू झालेली आहे. जर आता मी व्हिडिओ काढतच बसले तर मग गिऱ्हाईक करावं लागेल. आणि तुमच्या दाजींना सुद्धा आता कांद्याला गिऱ्हाईक चाललेलं आहे. घरी पण जायचं आहे. बाजार संपल्यानंतर तुम्ही म्हणता घरी तर जावंच लागेल. आणि धंद्यामध्ये तोंडावरती साखर आणि डोक्यावरही बर्फाचा खडा ठेवावा लागतो. खूप गोड गिऱ्हाईकाशी बोलावं लागतं, संवाद साधावा लागतो.
कधी कधी काही काही गिऱ्हाईक खूप विचित्र असतं, त्यांच्या त्या विचित्र पणाला, विचित्र प्रश्नाला विचित्र उत्तरंसुद्धा द्यावा लागतात. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ बाजारचा कसा वाटला नक्कीच सांगा. तर बघा हा दादा आला होता तेव्हा दाजी तुमचे व्हिडिओ माझा घेत होते, त्यावेळेस हा दादा पण आमची चेष्टा करत होता. तर म्हटलं चला जाऊ द्या, त्याला पण हसायला भेटते, आपल्याला पण हसायला भेटते, त्याच्यामुळं आम्ही त्या दादाला काही म्हटलो नाही. आणि रेग्युलर येणारही गिऱ्हाईक असते, त्याच्यामुळं ओळख असती बऱ्यापैकी, त्यांच्याशी आपली ओळख झालेली असते, त्याच्यामुळं गिऱ्हाईक ओळखीचं असतं, त्याच्यामुळं आपल्याला संकोच वाटत नाही त्यांच्याशी बोलताना, चेष्टा मस्करी करताना. तर आत्ताच मी आलेले आहे बाजारवरून, हातपाय तोंड धुलं, फ्रेश झाले आणि तुमच्या दाजींनी इथे स्वामींची दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, एक अगरबत्ती आणि धूप लावलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा धूर झालेला आहे घरामध्ये. तर खूप दिवसातनं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आणि आत्ता माझं चाललेलं आहे चहा. आता किती वाजलेले आहे तुम्हाला राईट दाखवते मी. आणि बघा 9 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपला चहा चाललेला आहे. आल्याला मी किचनवरची थोडीशी भांडी घासली आणि बघू शकते इथं ठेवलेला आहे चहा उकळतोय, इकडं दूध तापत ठेवलेलं आहे बापूंनी आणलं येताना. आणि आज दाजींसाठी स्पेशल अशी दह्याची ही केलेली आहे, कढी केलेली आहे, त्यांना खूप आवडते आणि चिवताई ओमला सगळ्यांना आवडते. रोज रोज भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर म्हटलं आज थोडंसं काहीतरी वेगळं, तर दह्याची कढी केलेली आहे. आता चहा गाळते, तर मी इथे चहा गाळून घेत आहे. तर तुम्ही पण या चहा प्यायला. गॅस अगोदर बंद करते, चहा गाळते. चहा पिल्याच्या नंतर सगळा कंटाळा, सगळा शीण दूर होतो, त्याच्यामुळं अगोदर कितीही वाजू द्या, अजून स्वयंपाक व्हायला बराचसा वेळ बाकी आहे. तर म्हटलं आता चहा पिऊ. बापून ते पण आलेले आहेत दुकानावरून, तर मी कॅन्सलच केला होता चहा करायचा, पण तुमचे दाजी काय ऐकत नाहीत, म्हणले मला चहा प्यायचा आहे, चहा कर. तर आता आमच्या चिवताई ओमला पण देणार आहे, ते याच्यामध्ये थोडंसं जास्तच झालं आपल्या बोलायच्या नादामध्ये, तर चहा देते अगोदर यांना. तर पाहू शकता सगळे असले हवेला बसलेले आहेत बाहेर. जरा घ्या
बापूला नाही ना
चहा घ्या, आणते ना, ट्रे राहिलाय कुठंतरी, एक एक देते.
ट्रे आता डोक्यावर राहिलंय.
तर आजी बसली इथं आणि चिवताईला आलेली आहे गालफुगी. ए बाळा चहा दूध नाही प्यायचं का, लगेच झोपून घेतलंय. आणि इकडं ओम बघा चाललंय पप्पांचे पाय दाबायचं काम, पाय दाबतोय का पाय मोडतोय? ताई दुखतोय का बच्चे?
आता कोणत्या क्वालिटीत पाय दाबतो काय माहित.
आणि बघा बापू बसले तिथं.
जायचं का दवाखान्यात शिवे? शिवे, दवाखान्यात जायचं का?
तर ताईचे गालफुगी परत दुखायला लागली का? उठून बस चल.
चल दवाखान्यात जाऊ मग.
नको.
ताईला 2 दिवस झालं गालफुगी झाली, आता त्या पट्ट्या वगैरे लावलेल्या आहेत.
चल की इंजेक्शन देऊ एखादं. चल.
आमच्या ताईला आणि ओमला सुद्धा देणार आहे चहा दूध, कारण त्यांना पण पिऊ वाटतं आम्ही केल्याच्या नंतर ना. तर दूध आपलं तापलेलं आहे.
वळत नाही.
त्यांना पण पिऊ वाटतो, कारण आता मी येते उशिरा, त्यांचा पण चहा होत नाही. आता बापूंना देते चहा, मी पण घेते आणि ओमला चिवलं ताईला पण देते. घ्या बापू. तर ह्या चहा प्यायला खूप उशिरा, पण या कंटाळा जातो चहा प्यायल्याच्या नंतर. आणि आजी पित नाही, तुम्ही परत म्हणता की आजीने काही नाही, आजीला आवडत नाही दुधाचा चहा, तिच्यासाठी कोरा ती करून पित असते. ओमचं ताईचं चाललंय, ताई खाती बिस्किट. आता दुखत होतं तिला, खा म्हटलं. आणि हो का ह्यांनी काय पराक्रम केलाय बघा. हे आले होते पप्पांचे केस विचराय आणि पप्पांचे पाय चोळायला, तर ह्यांचेच पाय चोळावं लागतात आता आम्हाला.
आला का कोणता देव?
काय होते, कोणता देव आलाय? आणि ते
जोटिंग आला काय?
मग तो कोळबाई कोळबाई.
हिचक्यात असे होते का बापू?
मी म्हणलं काय अंगात आलं काय
जोटिंग आला कोणाचा?
कोणता देव बापा आलाय पोराच्या अंगात, नाताच्या?
लोक
आणि आमचे बापू आज लवकर आलेत बरं का, नाही तर आमचे बापू लय बिझी असतात. लवकर 10 फोन करावं लागते बापूला जेवणासाठी.
लाईटच नव्हती आज.
लाईट नव्हती मग मच्छर चावले बापूंना.
लाईटच नव्हती, 5 दिवस लाईट नव्हती आज.
पाय चोळायचे, पाय चोळायचे. आणि रोज या देव बाप्पाची सेवा करावं लागते आम्हाला. ते तुम्हाला कधी दाखवलं नाही. यांचे पाय पाय चोळावं लागतात बघा.
पुण्य माझे पाय
हे
नाही
चोळले तर
पतिदेवांचे, पतिदेव.
मम्मी, एकदा बघा पप्पा आम्हाला.
माझ्या रोज पाया पडले ना तर एक रोज महादेवाला दर्शन होतं माहिती का?
होय ग.
कुठला महादेव आहे? गुप्त महादेव आहे
मीच
दूध ठेवलंय का चुलीवर?
का?
गॅसावर दूध ठेवलंय का?
रोज माझ्या दर्शन.
तापट ठेवलंय
बारा कमी केलंय का?
कमी का?
एकदा आम्हाला उचललेलं का पप्पानी पायावर, तेव्हा पप्पाची आम्ही इतकी मालिश केली, अजून करावी लागेल.
कोण चहा सांडलाय तर पुसतोय पोचाने.
लोक अंगातच आल्याने करतोय.
अशी गंमत चाललेली आहे. होय बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. काय होतंय?
बाय पण भारी देवा, बाय पण भारी र, बाय पण भारी.
चला चहा वगैरे झालेला आहे, अजून भाकरी करायची आहेत. भाकरी कोण करणार? ओम करणार आहे का भाकरी?
नाही आता दाजीच करणार आहे आज.
आणि दाजी करणार आहे का?
हा हा
येतात का दाखवा बरं एकदा खरंच. आणि विशेष म्हणजे आज आमच्या
मी भाकरी केले की
मम्मी
चिवताईनी, ओमनी आणि आबांच्या थोड्याशी मदतीने तर आमच्या बाळांनी वसरी वगैरे घासलेली आहे. तर आता माझं वसरीचं टेन्शन गेलं, वसरी धुवायची.
मम्मी I
तर बघा इकडे तेल लावून चांगली मालिश चाललेली आहे.
mummy इकडं कर ना.
आ बोल की बाळा.
मम्मी माझं कर.
तर चला आता भाकरी करून घेते.
इकडला इकडला पाय ठेव.
भाकरी करायला लागते कारण भूक पण लागलेली आहे.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
चहा पिऊन घे.
तुम्हाला लवकरच येणार आहे आमच्या बापूचा आणि पप्पाचा भांडी घासण्यात एक्सपर्ट कोण आहे, बापू का पप्पा?
ए सांची
त्यांना मिळणार जे परफेक्ट भांडी घालणार मी त्यांना,
अरे ते तूच तर बाळा त्यानं.
घासणार.
हा घासणार मी त्यांना 100 रुपये देणार.
नाही, मी 200 देणार.
आणि हा पार्ट लवकरच येणार.